नमस्कार, मी Ganpat Maval, Ganpat Maval pain relief centre, Chondi, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी माझं पेन रिलीफ सेंटर आहे. या ठिकाणी मी मानदुखी, खांदादुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी तसेच हिप जॉईंट यासारखे जे सांध्यांचे विकार असतील किंवा नसांचे विकार असतील तर याच्यावरती मी उपचार करतो. उपचार करताना कुठल्याही प्रकारचे औषधांचा वापर करत नाही. बिना औषधी नॅचरल थेरपीमध्ये मी उपचार करतो. हे मी माझ्या स्वतःच्या त्रासातून त्याची निर्मिती केलेली आहे. हे सुसंशोधित उपचार पद्धती आहे. याच्यामध्ये पेशंटला आपलं व्हायब्रेशन थेरपीमध्ये जो काही अंतर्गत वात असेल किंवा जे नॅचरल आखडण असेल तर ती निघून जाते. दोन मणक्यांमधील जी डिस्क सरकेल असेल किंवा स्लिप झालेली असेल तर ती जागेवर बसते. तसेच सांध्यांमध्ये जे एखादी डिस्क सारखं ती नसावरती दाब देते आणि नसावर दाब दिला की ते हाताला किंवा पायाला मुंग्या येणं, ठणक लागणं, कळ लागणं किंवा पायाची हातापायाची ताकद कमी होणं यासारखे आजार याच्यातून उपचार यातून बरे होतात. तसेच गुडघ्यांमधील जे डिस्क सरकतील तर ते डिस्क जागेवर येतील, नसांवरचा दाब कमी होतो आणि पायांच्या कळा कमी होतात. जसं पायाला म्हणजे गुडघ्यांच्या आजारामध्ये पाय गोळा होताना ठणक लागतो, चालताना लचक मारतं, पायाचे आकडण झाल्यासारखं वाटतंय. तर अशा पद्धतीचे उपचार माझ्याकडं बिना औषधी जागेवरती इन्स्टंट रिझल्ट मिळतोय. तर अशा पद्धतीचे उपचार आहे. मानेच्या मणक्यांमध्ये ज्या नसा दाबल्या जातात तर त्या मानेच्या मणक्यांमध्ये हाताला मुंग्या येणं, ठणक लागणं, मानेला डोक्याला डोकं जड पडणं, आवाज सहन न होणं, चिडचिडपणा वाढणं अशा गोष्टी ज्या मानेच्या मणक्याच्या निगडीत असतात तर त्याच्यावरती उपचार होतो. पाठदुखीमध्ये आपल्याला स्नायू म्हणजे छातीला कळा लागतात किंवा याला म्हणजे त्रास होतोय तर त्याच्यावरती उपचार होतो. कंबरदुखीमध्ये सायटिका ठणक असेल, बॅक पेन असेल तर त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचा उपचार हा बिना औषधी होतो. कुठल्याही याच्यात औषधं खाण्याची गरज नाही. हिप जॉईंटमध्ये बऱ्याच लोकांना मांडी घालता येत नाही, दोन पायावर बसता येत नाही. तर हे आजार, हिप जॉईंटचा आजार हा रेमडेसिवीरमुळे किंवा इतर त्वचा विकार किंवा किडनी विकार यासारखे जर आजार असतील त्याच्यामध्ये स्टेरॉइड घेतला असेल तर त्याच्यामध्ये हिप जॉईंटचा आजार होतो आणि बॉलची झीज होते. बॉलची जी आकडण झालेली राहते किंवा झीज झालेली राहते, रक्तपुरवठा थांबलेला राहतो, तर तो या व्हायब्रेशन थेरपीमध्ये सुरळीत चालतो. तसंच जर इतर सांध्यांचे असतील, कोपरा ठणक म्हणजे टेनिस एल्बो, मनगट दुखणं अशा पद्धतीचे आजार असतील तर त्याच्यावरती बी या थेरपीमध्ये उपचार होतो. गुडघ्याचे असतील, याचे असेल तर होईल. पेन रिलीफ सेंटर हे Ganpat Maval pain relief centre, मुक्काम चोंढी.